नमस्कार मित्रांनो, आजच्या motivational video मध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मी वाट पाहत आहे माझ्या मित्राचे, कारण मी सध्या गावात आलेलो आहे. जस्ट मी त्याला कॉल केलेला, तर त्यांनी येणार आहे आणि त्यांनी आल्यावर मी गावातील हॉटेलमध्ये जाणार आहे. तर हॉटेलमध्ये काय खाणार आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. चला मित्रांनो, माझा मित्र आलेला आहे. आज मी तुम्हाला दाखवतो माझ्या गावातील एकदम जुना हॉटेल आणि तिथं स्पेशल काय भेटते मी तुम्हाला त- थोड्याच वेळात दाखवतो. चला पाहूया. तर अं, माझा मित्र आहे, दोन शब्द बोलतील. मित्रा, कसं वाटतंय लय दिवसांनी भेटल्यावर?
नमस्कार अ, मित्रा, आता आपलं दोघांचं भेट होऊन दोन महिने झालेत.
बरोबर.
तर खूप दिवसांनी आलं, गावात मोठा अ, कार्यक्रम आहे.
हा हा ओके.
तर त्या कार्यक्रम निमित्त तुम्ही पण आलात आणि आज तुम्ही अ, या गावात येऊन हॉटेलला चाललेले आहेत.
ओके.
आपण गावातील सुप्रसिद्ध भ- भजी इथं सागर भेटतोय, मित्र आहे सागर, आपण ते टेस्ट करूया.
राईट. बरोबर. हा हा चला आता मी एंट्री करूया अं, सागर फुलारी हॉटेलमध्ये. चला, हे बघा, हे हॉटेल आहे. चला, मी चालले हॉटेलमध्ये. एंट्री झालेली आहे आणि आमचे मित्र बसलेले आहे. हे आपले पिंटू मित्र आहे आणि फोटोग्राफर आहे, भरपूर अं, जुना फोटोग्राफर आहे, पण एकदम भारी मित्र आहे. आणि हे आपले पण मित्र आहेत. काय खाताय? भजी खात, वडापाव खाताय. ठीक आहे. बघू शकता गावातील हॉटेल किती सुंदर आणि इथला हवा हवामान बघू शकता मित्रांनो, एकदम सुंदर आहे दृश्य सगळे. जर अरे साहेब पण बसले आहेत, बघू शकता. या साहेब आहेत, अं, संगोळी साहेब बसलेले आहेत. तर नमस्कार साहेब. एक मद्यपान करण्यास सक्त मनाई आहे इथे आणि कृपया उधार मागू नये असे सागरने लिहिलेले आहे. तर जय बजरंगबलीचा फोटो इथं आहे आणि बघा सागरने फ्रीज पण ठेवलेले आहे. हॉटेल कधी सुरुवात झाली?
आमचा आजोबा केलेला आहे सुरू.
ओके, हे हॉटेल सुरुवात आजोबा केलेले आहे.
हा.
आजोबा नंतर कोणी सुरू केले?
वडील.
वडील नंतर कोणी?
आम्ही.
आम्ही. स्पेशालिटी काय इथली?
स्पेशालिटी आहे सकाळी पुरी भाजी, डाळ राईस, पोळ्या, सुसला,
हा, ओके. आणि हे कुठली भजी बनवत आहे?
कांदा भजी, हे मिरची भजी आहे सध्या.
हे मिरची भजी बनवत आहे.
हो.
आणि कोणकोणत्या प्रकारचे भजी बनवता तुम्ही?
कांदा भजी, मिरची भजी, वडापाव.
ओके, कांदा भजी, मिरची भजी, वडापाव.
हो.
आणि सकाळी काय नाश्ता भेटतो तुमच्याजवळ?
डाळ राईस, सुसला, पुरी भाजी.
सकाळी दाल राईस, सुसला, पुरी भाजी. आणि ते काय ते प्लेटमध्ये?
भजी, ते लाडू करंट आहेत.
हा, ते आमचे गावचे प्रभारी सरपंच आहेत.
हम्म.
तर खास आणि खास त्या सागरच्या हाती जे चव आहे ते गावच्या लोकांना घरी बसून देत नाही. ते संध्याकाळ झालं की बरोबर सागर फुलारी हॉटेल शोधतात आणि सागर जरी नाही दिसला तरी सागरला फोन लावून, अरे सागर, मिरची भजीची चव झालेली मिरची भजीची खायची आपल्याला, ये म्हणून त्याला बोलावतो. तर सागर, गावातील लोकांबद्दल काय बोलतो? का गावातील लोक कसे आहे तुमचे?
चांगलं आहे.
मग ते भजी वगैरे कधी उधार घेतात का?
देतो आणि उधार पण देतो, उधार पण घेतो.
ओके, रोखठोक आहे सगळं.
हे व्यवहार चांगला आहे आपल्या गावची.
ओके, एक नंबर आहे. मग अं, तुला कसं वाटतं, बिझनेस कसं चालू आहे सध्या तुझा?
चांगला आहे.
बिझनेस चांगलं चालू आहे. मग पुणे मुंबईला गेला ना तू?
गेले होते की.
गेलं, जाऊन इकडे आला.
इकडं
मग का तिकडे परवडलं नाही?
कामाला गेला नाही, फिरायला गेलो होतो.
ओके, असं फिरायला फिरायला गेलं.
हो.
तर गावात राहून बिझनेस करणं सगळ्यात टफ आहे आणि अतिशय कष्ट आहे. तर सागर गावात राहून बिझनेस चालवतोय, तेही एकदम मस्त बिझनेस चालवतो.
कोण राहणार तुमचा?
तर सागरकडून भरपूर काही शिकण्यासारखं आहे. तर इथे भरपूर काही कस्टमर आहेत, तर कस्टमर सोबत पण थोडं चर्चा करूया. चला मित्रांनो, बघू शकता भजी रेडी झालेले आहेत, गरमागरम एकदम स्वादिष्ट, एकदम यम्मी आहे मित्रांनो, बघू शकता. तर सागर परत दुसरी अं, हे पण सुरू केलेलं आहे. आहे बघा, हे चम इथे हे मिरची आहे, अं, भजीसोबत मिरची देतात आणि हे मसाला आहे, हे मसाला बघू शकता.
कुंदर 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 कुंदर
नमस्कार काका. हा काका आहे आपले. तर अं, आपलं नाव काय?
मी मी राजू वगैरे सर.
ओके सर, तुम्ही अं, इथले गावचे आहे?
हा, प्रॉपर सलगरचे.
काय काय खाता तुम्ही?
भजी आहे सर, हे मिरची भजी.
मिरची भजी. टेस्ट कशी आहे?
टेस्ट एक नंबर आहे सर.
म्हणजे तुम्ही भजी दररोज खाता का आधी मध्ये येत आहे?
नाही नाही सर, रेग्युलर कस्टमर आहे, सकाळी संध्याकाळी.
रेग्युलर कस्टमर आहे.
हा.
हे तुम्हाला एवढे भजी का आवडते?
भजी म्हणजे सर, हे पहिल्यापासून परंपरा आहे, त्याच्या वडिलापासून त्याच्या वडिलापासून मिनिमम दोन दशकापासून त्याच्या त्या हॉटेल आहे गावामध्ये.
ओके, हा हा. ओके ओके
आणि दोन दशकापासून त्याचे वडील परत करत होता पहिला आणि त्याच्या आजोबा पण हेच करत होता आणि नंतर त्याची आई आणि ते सागर सध्या करत आहे.
ओके, हा. ओके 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 तुम्हाला भजी लय आवडते इथले?
लय म्हणजे लय सर.
मग अं, दोन शब्द सांगा भजीबद्दल.
भजी म्हणजे सर, हे मिरची भजी आहे आणि दुसरा पण एक कांदा भजी आहे.
ओके. ओके, हा हा.
दोन्ही पण एक नंबर टेस्ट आहे.
ओके,
ज्याला म्हणजे सलगर अख्खा आपल्या तालुक्यामध्ये सागर फुलारी सारखा आपल्या तालुक्यामध्ये कुठे पण भजी भेटत नाही.
बरोबर. करेक्ट करेक्ट चला आता दुसऱ्या कस्टमरला विचारूया.
हा.
सर, आपलं नाव काय?
नागेंद्र डोंगराचे.
नागेंद्र डोंगराजे. तर अं, काय काय खाल्लं तुम्ही?
मी आता वडापाव टेस्ट करत आहे.
वडापाव. मित्रांनो, आता आम्ही भजीची बाईट घेतलेला आहे. आता चला पाहूया वडापाव कसं इथलं विचारूया. तर वडापाव टेस्ट कसं आहे?
नाही, खूप छान आहे.
हा.
अं, जरी तुम्ही कोणी सलगरला जर आल्यानंतर हनुमान मंदिरच्या जवळ हॉटेल आहे आणि एकदम टेस्टी वडापाव भजी भेटते.
ओके. ओके. बरोबर.
तर याच्यावर सर्वांनी इथे येऊन आस्वाद घ्यावा.
राईट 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 केव्हा केव्हा येऊन भजी घेऊन खाऊन जाता येते?
मी आठवड्यातून दोन तीन वेळा येतो.
आठवड्यातून दोन तीन वेळा. वा, म्हणजे सागरची काय हवाच आहे. सागर भजी भारी बनवते, टेस्टी आहे. मित्रांनो, तुम्ही आता भजीची बाईट बघितलेलं आहे, भजी कसं आहे आणि वडापाव कसे आहे तुम्ही ते आता ऐकलेलं आहे. तर चला सागरकडे लाडू पण भेटतात, तर लाडू कसे आहे ते बघूया. सर, काय खाता तुम्ही?
बुंदी लाडू.
बुंदी लाडू. तर टेस्ट कशी आहे?
एकदम बेस्ट.
Okay, super.
एवढं गोड आहे की कुठे दुर्मिळ आहे असं हॉटेल आणि असं या हाताचे सागर फुलारीच्या हॉटेलमध्ये भेटणं म्हणजे दुर्मिळ आहे.
Oh my God, म्हणजे सागरचं जे जे लाडू आहे ते पण लय फेमस आहे.
एकदम फेमस. आणि भजी तर एकदम तालुक्यात प- प्रसिद्ध व्यक्ती आहे ला- भजीसाठी.
बरोबर.
आणि तुम्ही तर मुंबईवरून आला, त्याच्या गोडीबद्दल काय तर तुम्ही रिप्लाय काय देतात?
मुंबईहून मी कधीही इकडे गावाकडे आलो की इथले भजी वडापाव खाल्ल्याशिवाय जातच नाही. मी एकटाच नाही, जे कोणी लोक पुणे मुंबईत राहतात, ते येऊन इथं वडापाव, भजी अथवा जे स्वीट आहे ते खाल्ल्याशिवाय जात नाही, कारण सागरचा हा तर टेस्टच तेवढा भारी आहे.
देवाची देणगी आहे असं म्हणावं लागेल.
राईट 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 धन्यवाद सर आपलं टाइम दिल्याबद्दल.
ओके, धन्यवाद.
तर मित्रांनो, आता आलेले भजी माझ्या समोर आता बसलेलं आहे, तर आता टेस्ट बघूया कशी आहे गावची भजी. गावची आठवण सगळ्यांना येत असते. जे पुणे मुंबईला गेलेलं आहे त्यांनी पण जर इथं गावात आले की ह्या भजीचा टेस्ट घेतल्याशिवाय जात नाही. भजी लई टेस्टी आहे, एकदम भारी मित्रांनो. सुपर, एक नंबर.